व्हिडिओची सुरुवात भर दुपारी, वाजले दुपारचे दोन आणि ह्या साईडला बघा आभाळ पूर्ण मोकळा असा आणि ह्या साईडनं ढग योग स्टार्ट झाले आहेत. बघा पावसाचं वातावरण असा. मध्ये दोन ते तीन दिवस बरे गेलेले, पाऊस नव्हतो, त्यामुळे आम्ही कापून घेतला. समोर हे बघा घातला भात, मंदिराच्या पाटकडचा भात. म्हणजे मंदिराच्या पाटकडे जेवढे कोपडे होते ना पंधरा वीस काय ते छोटे मोठे, ते सगळे कापून घातले. पाऊस नाही होत त्यामुळे, ऊन पण बऱ्यापैकी होता कडक. तर आता सगळा जर सुकला असताना ना तर त्या पेंडका बांधून घरात घेऊन जायचा असा. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये भर दुपारचा तुमचं स्वागत असा. दुपारचे वाजले दोन आणि मी आता चाललो आहे शेतात. पावसाचं वातावरण असा आणि कापलेला भात आमका आज घराक नेवचा. तर आम्ही काय करतो, आज समजा कापला ना तर दोन दिवसांनी त्या घराक नेतो, म्हणजे दोन दिवस मस्तपैकी सुकूक ठेवतो उन्हात. सो त्यामुळे ह्या दोन दिवसापूर्वी कापलेला भात असा, इकडचा आणि तिकडचा असा. तर आत्ता पावसाचा पूर्ण वातावरण झाला, म्हणजे ह्या साईडला मोकळा असा, पण ह्या साईडला ढग योग स्टार्ट झालेत. तर साधारण पूर्ण पॅक होईच्या अगोदर तर भात घराकडे गेलात तर ठीक होता, नाही तर सगळा जर थोडीफार शिवरा जरी गळली ना तर घरात नेऊक नको, तर परत एक दोन दिवसासाठी ठेवचा लागताला. तर मी या पुढे येईल आहे, बाकीची सगळी मंडळी मागणं येतली आहेत. तर कवळे करतले आधी, कवळे करून झाली का मग पप्पा वगैरे येतले, त्यानंतर पेंडका बांधूक चालू करतलो. तर ह्या साईडला सात आठ कोपरे असत आणि त्या साईडला सात आठ कोपरे होते. इकडचा सगळा भात आम्ही कापून टाकला आणि काही कवळे रवले होते ना ते वरच्या साईडीक घातले तिकडे. सो हे बघा आता मध्येच ऊन पडता आणि मध्येच परत मळबड येता ढगांमुळे. चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा असे व्हिडिओ अपलोड करतील ना त्याचा नोटिफिकेशन तुमका लगेच मिळान जातला. व्हिडिओ लाईकसुद्धा करा. चला कवळे करूक स्टार्ट करतोय. तर हे बघा, ही पूर्ण त्या पट्ट्यापर्यंत सगळ्यांची भात शेती असा आणि बऱ्यापैकी तयार झाली आहे. इकडे ह्या काकांचा ना तो थोडा हिरव्या असा, इकडे अनंत काकांचा वगैरे आता त्या साईडला थोडा हिरव्या असा. बाकी तिकडे दिसत असत ना पूर्ण गोल्डन कलर झालेला, म्हणजे कापणीसाठी तयार झाला. आणि ह्या सात आठ दिवसात जर भात कापूक मिळत ना तर मस्तपैकी होताला. बाकी हे बघा, हे कोपरे कापलेले आहेत आमचे आणि इकडे सुकत घातलेला रावलेला आता, आणि विहिरीच्या त्या साईडचे ते कोपरे आहेत. चला इकडनं आता हे कवळे काढूक मी स्टार्ट करतलंय, तोपर्यंत मागनं आई वगैरे येतले, पप्पा वगैरे येले की मग पेंडका बांधूक स्टार्ट करतलो.
तर गॉगल घेऊन इलो ह्यो ब्लॅक कलरचो. ऊन पडला ना की डोळ्यांका पण त्रास होत असतो, त्यामुळे गॉगल लावून आता कवळे करूक स्टार्ट करतलय. गरमी इतकी भयानक होता ना, अंगातनं घाम उतारताय काम करूच्या शिवाय. आणि आता त्या साईडनं असा घडघडा स्टार्ट झाला. चलो, ह्या साईडनं हे बघा जोरदार घडघडता. आणि मगाशी कवळे काढूक गेले ना, त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटात जोरदार ह्या पट्ट्यात गडगडाक स्टार्ट झाला आणि पाऊस पूर्ण भरा नेला. म्हणजे ह्या साईडला पूर्ण मोकळा असा, पण त्या साईडला गडगडताय बघा. तर बंटो असा आपल्यासोबत, पेंडू घंटा <laughs> धावडा येईल. तर आई बाप्पा काका मामा सगळेच गेले तिकडे. शूट करूक जास्त काय मिळाक नाही पावसामुळे. तो बघा त्या पट्ट्यात पूर्ण भरलो. तर एवढा भात आम्ही आणून ठेवला, पळापळ धावपळ सगळी करून करून, आणि शेवटी पाऊस ह्यो लागलोच. काय सांगतलं आता. ते बघा समोरच्या बाजूक ना मोकळा ढग नाही तिकडे पावसाचे, पावसाचे ढग असत ते ह्या साईडला आणि ह्या वरच्या साईडला ढग असत. आणि दहा पंधरा पिन मिनटापूर्वी एवढा घडघड होता ना, विचारू नको. जसं मिरगाचो पाऊस लागतो ना तसा घडघडाक लागलेला. आता रवलेला भात हा, भाताची आडवा होत ती भिजतलीच. जोरदार पाऊस चालू झालो आता बघा, चारही बाजून पाऊस पडता. ह्या साईडनं म्हणजे घराची मागची बाजू हा, इकडनं जो गडगड स्टार्ट झालो ना मगाशी दोन वाजता, तो असं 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 करत इकडे गडगडत गेलेलो आणि शेवटी चारही बाजून गेलो. आता चारही बाजून पाऊस लागतो.
अजून पाऊस गडगडता. अवतार बघा कसा झाला तो. धावपळ धावपळ म्हणजे जेवढा स्पीडमध्ये करूक मिळत ना तेवढा स्पीडमध्ये करू करत होतो, पण तो नंतर चान्सच देऊ नाही. तर देवळाच्या पाठीमागचे जे सात आठ कोपरे होते ना, आता भात आम्ही आणून ठेवला. त्याच्यानंतर त्याच्या खाली जे पाच सहा कोपरे आहेत ना, त्या भात पूर्ण भिजला. आणि ताच भात थोडाफार इकडे मंदिराच्या समोर सुकत घातलेला होता, तेवढा भिजला. आणि आज सकाळी जे घराच्या पाठीमागचे जे तीन कोपरे कापले ना ते सगळे भिजलेत. पाच मिनटं फक्त पाऊस लागलो, काय करून टाकल्यानंतर बघा तिकडे पूर्ण मोकळा असा. आणि दोन पेंडका आम्ही त्या पडसाळीत ठेवलेले घेऊन येतात. पाच मिनिटासाठी दिलो आणि सगळ्याची वाट. तर मंडळी संध्याकाळचे चार वाजलेत आणि बरोबर पाच मिनिटं फक्त पाऊस लागलो आणि सगळा भिजवून टाकला. अजून फक्त एक अर्ध पाऊण तास दिला नसतो ना तर आमचा सगळा भात आम्ही घराकडे आणून ठेवला असता. आता वातावरण बघा, पाऊस काय लागणार नाही पण त्या पावसाचं वातावरण असं झालेलं असा. तर दोन ते तीन दिवसाची कातरणी होती आमची ती. आता उद्या थोडा कडक ऊन पडावा तर आणून मिळताला. बघूया आता एक दोरी रवली या मंदिराकडे, म्हणजे पप्पा म्हणत होते गावात नाही तिकडे, ती दोरी बायचान्स कोपऱ्यात वगैरे पडली असत ना तर ती बघूया. आपल्यासोबत आज बंटे असा, आज सकाळी कापूक गेलेलो, दोन दोन मोठे कोपरे कापलेत आणि फक्त अर्धा तास देऊ होतो नाही रे, अर्धा तास दिलेल्यान तर सगळा भात आम्ही आणला असता. तर ह्या आपण काल कापलेला भात असा सगळा भिजला. इकडचे काका आणि कापून ते बघा, ह्या इकडे थोडासा भिजलेला धाडताय काय झापून ठेवला. आमचं खालचे कोपरे भिजले, चुकलात ता ह्याच्यात हाडून ठेवायचा सगळा पहिला आधी नाही रे, लक्षात येऊक ना.
हो. का पेंट का गावली.
नाही ना गपागप हाडून हय ठेवली असती सगळा ना, मग आरामात आपला ठेवूक गावला असता. चला हतड ह्या काय बघ. मग अशी पावसाची धावपळ आणि धावपळीत धावपळीत एक दोरी काही रवली म्हणतात, भेटणार नाही तिकडे, रवली असतात तर इकडे कोपऱ्यातच. हे इकडचे जे सात आठ कोपरे आहेत ना तिकडचा सगळा भात आम्ही नेला, बाकी रवला त्या साईडचा खालचा. तर उद्या कडक जर ऊन पडला तर मग लवकर नेऊया. दोरी शोधूया आता.
तर मी मी ह्यांना चढलंय मगाशी.
पेंडूक घेऊन.
हो, पेंट कसं कटत. तर फायनली आपली दोरी भेटली आहे बंट्याकच. <laughs> आणि ही दिसाची पण नाही नाही रे, अशी चारीत बिरीत पडली तर हिरव्या कलरची असा गडगडता अजून.
हम्म.
चला, पावसापुढे आपण काय करू शकणार नाही. तो आपल्या मर्जीन येतलो, आपल्या मर्जीन जातलो. चला, आता घराक जाऊया आपण. संध्याकाळचा मस्तपैकी वातावरण झाला.
मी यांच्या कुंभारवाडीत हय बाळू बाबांकडे.
थोडासा भात भिजला त्याचा दुःख असा. तर व्हिडिओ छोटंसं बनलो, कसं झालं काय झालं काय माहिती नाही.
तुम्ही काय घावणार गेला मग डायरेक्ट?
तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुम्ही घावणार गेला मग डायरेक्ट?
भात कापणीचा वगैरे चालू असा. जर पाऊस रेग्युलर गेलोच म्हणजे ऊन वगैरे व्यवस्थित पडला ना तर सव्वा कापणी होतली.
हा, चला चला. आम्ही हे मानगाव दिला का तुमका फोन करतो. हा, चला.
तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.